आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भातला आहे. मूल्यांकनास पात्र ठरलेल्या शाळांच्या अनुदानाच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या विधान परिषद या सभागृहामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित झाला होता. त्या अनुषंगाने त्या प्रश्नाचं उत्तर माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी काय दिलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण गुरुवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला तारांकित प्रश्न काय विचारला होता आणि त्याचं उत्तर काय ते समजून घेऊया. राज्यातील मूल्यांकन झालेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना अनुदान मंजूर करण्याबाबत सन्माननीय सदस्यांनी काही प्रश्न विचारले होते. प्रश्न काय आहे ते पहा. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांचे मूल्यांकन उशिरा झाल्याने अनुदान मंजुरीचे प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित असून विना अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी निकषांची पूर्तता केली असून त्यांना अद्यापही अनुदान मिळालेले नसल्याचे माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? या प्रश्नाला असं उत्तर दिलेले आहे, अंशतः खरे आहे. दुसरा प्रश्न होता, असं असल्यास प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा अथवा तुकड्यांना अनुदानास पात्र ठरविण्याचा प्रस्ताव दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजीच्या पत्रान्वये शासनास प्राप्त झाला असून सदरहू प्रस्तावामध्ये त्रुटी असलेल्या शाळांना त्रुटी पूर्तता करण्याची संधी देऊन त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांची माहिती दिनांक तीस जून दोन हजार बावीस पर्यंत सादर करण्याबाबत माननीय आयुक्त शिक्षण यांना कळविण्यात आले असून याबाबतचा प्रस्ताव शासनास प्राप्त झालेला नाही, हेही खरं आहे का? तर हे खरं आहे असं म्हटलेलं आहे. दिनांक दोन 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 हजार बावीस अन्वये प्रसिद्ध केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या यादीतील त्रुटीत असलेल्या शाळांची त्रुटी पूर्तता करून तीस जून दोन हजार बावीस पर्यंत एकत्रित प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिनांक चौदा सहा दोन हजार बावीसच्या पत्रान्वये देण्यात आल्या आहेत. त्यानुसार दिनांक अकरा अकरा दोन हजार बावीस पर्यंत पूर्तता केलेल्या घोषित आणि अघोषित शाळांचा अनुदान पात्र यादीत समावेश करण्यात आला असून सदरहू शाळांना शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये एक एक दोन हजार तेवीस पासून विहित अटी व शर्तीनुसार अनुदान मंजूर करण्यात आले आहे. तिसरा प्रश्न होता की असं असल्यास मूल्यांकन केलेल्या शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदान देण्याबाबत तसेच त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांचा प्रस्ताव शासनास सादर करण्याबाबत कोणती कार्यवाही केली आहे वा करण्यात येत आहे, तसेच याबाबत शासनाचे धोरण काय आहे? उत्तर असं आहे, शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये विहित अटी व शर्तीची तपासणी करून मूल्यांकनास पात्र शाळांना अनुदान मंजूर करण्याचे अधिकार शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांना प्रदान करण्यात आले असून त्यानुसार पात्र शाळांना अनुदान वितरित करण्याची कार्यवाही सुरू आहे. कोणत्याही परिस्थितीत सदर कार्यवाही दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पावेतो पूर्ण करण्याच्या सूचना माननीय मंत्री महोदयांनी दिल्या आहेत. आणि चौथा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत, त्यावर उत्तर आहे प्रश्न उद्भवत नाही. अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारला होता, त्याचं महत्त्वाचं उत्तर शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेलं आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.